जय शिवराय, जय भीम सर्वांना. आणि आज अजून एक मुद्दा म्हणजे मी घेऊन आले आणि खूप छान आज मला आनंद झाला की सहजच बोललेल्या गोष्टीमध्ये आणि एवढा रिस्पॉन्स BMCचे जेवढे पण आपले पदाधिकारी आहेत आणि खेरनगरचे महासंघाचे जे अध्यक्ष आहेत, जे शिंदे साहेब आहेत, तर त्यांच्या सहकार्यामुळे आणि सहज बोलण्यामुळे आपलं एवढं सुंदर BMCने काम केलेलं आहे. आणि खरंच खूप आनंद झालेला आहे. मला सांगतानाही आनंद होतो की सर्वांनी या गोष्टीला एका व्हिडिओच्या माध्यमातून, यूट्यूब व्हिडिओच्या माध्यमातून इतका सुंदर आणि इतका सुंदर रिस्पॉन्स दिलेला आहे की धन्यवाद सर्वांना. जेवढे अधिकारी माझे BMCचे आहेत त्यांना सर्वांना माझा जय जय भीम, जय शिवराय. तर आज मी तुम्हाला ते व्हिडिओ दाखवणार आहे की सकाळी जे त्यांनी जे आज शनिवार असताना सुद्धा त्यांनी मस्त असं अगदी 2 दिवसामध्ये, ज्या 10 मिनिटात ते 2 दिवसामध्ये इतकं सुंदर, इतकं सुंदर BMCने काम केलेलं आहे. तर परत एकदा त्यांना माझे धन्यवाद सर्वांना. कारण बघता क्षणी म्हणजे असं होईल आणि असं घडेल हे आतापर्यंत आपण ऐकत येतो नेहमी की BMCचं कामाची ही पोचपावती आहे. आणि फार सुंदर बांद्रा ईस्टला रहेजा कॉलेज गेट आपला रोड नंबर 5 हे त्यांनी जे काम केलेलं आहे, तर ह्याच्याबद्दल मी तुम्हाला नक्कीच आज सविस्तर मी ते दाखवणार आहे कशा पद्धतीने त्याने काम केलं. आणि धन्यवाद मी सगळ्या पदाधिकाऱ्यांचं मी नाव घेते आज, कारण मला खरंच आनंद झालेला आहे. जसे की आपले खेरनगरचे महासंघ आपले प्रदीप शिंदे साहेब, पुन्हा प्रल्हाद पाटील साहेब, पुन्हा गुरव साहेब, पुन्हा जयवंत वाकडे साहेब, या सर्वांनी इतकं खरंच म्हणजे मनपूर्वक सर्वांना धन्यवाद. आणि एक जी मोठी जी जीवितहानी आपली होणार होती ती टळलेली आहे. आणि अगदी मनावर घेऊन त्यांनी हे जे सर्वांनी जे टीम वर्क जेवढे आपले आहेत ते टीम वर्कचे पण धन्यवाद सर्वांना. माझ्या सगळ्या जेवढ्या खेरवाडीचे आपले जेवढे आहे पदाधिकारी त्यांच्यातर्फे सर्वांना माझ्याकडून धन्यवाद. कारण मॅनहोलचं जे काम होतं ते अगदी काही साधं काम नाही आहे. आता जर तुम्ही बघायला गेलं तर त्याची उंची जर मोजण्यात गेले तर मला असं ऐकण्यात आलं की 16 फूट उंचीचे आहे ते. तर त्यांनी इतकं सुंदर पद्धतीने आपल्या अगदी छोट्याशा व्हिडिओला त्यांनी सहकार्य केलेलं आहे. आणि ते मी प्रात्यक्षिक तुम्हाला आता हा व्हिडिओ पुढे दाखवते, तुम्ही नक्कीच बघा. आणि BMCचे धन्यवाद सगळ्यांना, कारण खूपच खूपच सुंदर काम केलेलं आहे. आणि सगळ्या मान्यवरांचे खरंच धन्यवाद देते मी, कारण हे माझं काही घरचं वगैरे काही असं स्पेशली किंवा पर्सनली काही काम नव्हतं, सहज बोलण्यामुळे आणि हा एका व्हिडिओच्या माध्यमातून आपला चॅनेल जो आहे Chitra's Food & journey, तर जर्नी म्हणजे हा प्रवासातला हा पार्ट जो आहे माझा, म्हणजे स्वयंपाक माझा घरातला नेहमी मी दाखवत असतेच. तर पुन्हा मी जे काय आता मी दाखवणार आहे, जर मी प्रवासात सहज सकाळच्या मॉर्निंगच्या म्हणजे सकाळच्या वेळेला मी जे बाहेर गेले आणि हे असं दृश्य दिसलं, त्याच्यावरून एवढे फटाफट 10 मिनिटातलं जे ॲक्शन, आणि आज शनिवार असल्यामुळे इतकं तातडीने जेवढे त्यांचे टीम वर्क आहे त्यांचंसुद्धा अभिनंदन. आणि अगदी विनामूल्य आहे हे, कुठे आपण ते टेबल खालून टेबलवरून अशा काही प्रकारचं हे काम नाही आहे, हे BMCचं असं काम आहे. आणि मी त्यांचं कौतुकास्पद करते सर्वांना, कारण पहिल्यांदा म्हणजे मी सहज व्हिडिओ टाकला आणि त्याच्या माध्यमातून ही पोच पावती आहे. तर नक्की तुम्ही पुढचा व्हिडिओ आता मी जे काय मी व्हिडिओ टाकलेले आहे ते बघा आणि खूप छान पद्धतीने काम केलेलं आहे. आणि खरंच म्हणजे शब्दात मला मांडता येणार नाही आहे हे, म्हणजे जेवढे पदाधिकारी आहेत, गुरव साहेब आहेत, पुन्हा पाटील साहेब आहेत, पुन्हा आपले शिंदे साहेब आहेत, पुन्हा वाकडे साहेब आहेत, या सर्वांनी इतकं सुंदर पद्धतीने काम केलेलं आहे. खरंच सर्वांना माझे कळकळीने म्हणजे अगदी विनंतीने धन्यवाद देते. कारण मॅनहोलचा असा प्रकार होता की बाजूला जे होतं ते खेरनगर शाळा होती, पुन्हा बाजूलाच आहे ते रहेजा कॉलेज आहे, पुन्हा वर्दळीचा रस्ता आहे, कारण इतकी वर्दळ आहे तिथे वृद्ध वयाचे जे माणसं आपले सकाळच्या म्हणजे मॉर्निंग वॉकला सुद्धा जातात आणि बरेच ठिकाणी त्या कॉर्नरला असे ॲक्सिडेंटसुद्धा झालेले आहेत. तर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मला एक सांगायचं आहे की अजून एक रिक्वेस्ट आहे माझी साहेब तुम्हाला की एक तिथे स्पीड वॉकर वगैरे आपल्याला एक झालेला पाहिजे. तर मला काही साध्या भाषेमध्ये मी सांगेन तुम्हाला की एक स्पीड ब्रेकर एक आपला तिथे एक तुम्ही हे करून घ्या, कारण तिथे 2-3 ठिकाणी असे ॲक्सिडेंट झालेले आहेत की सुसाट गाड्या वगैरे जातात आणि स्पीड ब्रेकर नसल्यामुळे तर गाडीचं काही लहान मुलंही तिथे सायकल वगैरे चालवतात, पुन्हा मोठी माणसंसुद्धा चालवतात. 4 व्हीलर आहे, 2 व्हीलर आहे, मोठ्या मोठ्या बँकेच्या गाड्या वगैरे तिकडे सुद्धा आहेत. पुन्हा दोन्ही साईडच्या रोडला म्हणजे 5 नंबरच्या रोडला सुद्धा आणि सेंट्रल बँकेच्या साईडला सुद्धा एकदम सुसाट गाड्या जातात. तर त्यासाठी एक माझं रिक्वेस्ट आहे, ससाने साहेबांना मी रिक्वेस्ट करेन की तिकडे नक्कीच तुम्ही जरा लक्ष द्या. जेवढे पदाधिकारी साहेब आहेत, मी कोणाला पाहिलेलं नाही आहे, पण व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगण्याचा नक्कीच प्रयत्न करते. अगदी साध्या पद्धतीने मी सांगते, मी कोणी मोठी सेलिब्रिटी नाही आहे, मी एक अगदी साधी साधी आहे. एक छोटासा माझा व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगत आहे. आपलं चॅनलचं नाव आहे Chitra's Food & journey. या प्रवासाच्या माझ्या ह्याच्यातनं माध्यमातून मी तुम्हाला सांगते. ससाने साहेब आणि गुरव साहेब नक्कीच या गोष्टीकडे लक्ष देतील अशी मी अपेक्षा करते. आणि नक्कीच जर समजा स्पीड ब्रेकरचं आपलं हे झालं तर तेही व्हिडिओ आपण या माध्यमातून हे करूया आपण आणि दाखवूया की कशा पद्धतीने आमच्या खेरवाडी खेरवाडी बांद्रा ईस्टचे BMCचे सगळे अधिकारी कसे सतर्क आहेत हे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दाखवूया. आणि खरंच मला फार अभिनंदन करावं असं वाटतंय. आणि मॅन्युअलच्या ते सगळ्या पद्धतीने कामं वगैरे त्यांनी, मी स्वतः व्हिडिओ तिथे जाऊन केलेला आहे, तर फार सुंदर पद्धतीने केलेलं आहे, तर नक्की तुम्ही बघा. आणि सगळ्यांना परत एकदा धन्यवाद. आणि असंच आमच्या सगळ्या म्हणजे रस्त्याचे जे काही कामं असतील आणि मला जिथे जिथे शाळा वगैरे, जिथे हॉस्पिटल, जिथे जसं की जीवनावश्यकच्या जेवढ्या पण काही तिथे असं जे काही घडेल आणि तिथे मला योग्य नाही वाटलं तर मी ह्या माध्यमातून नक्की सांगण्याचा प्रयत्न करेन. आणि तुम्ही नक्कीच मला सहकार्य सगळे साहेब करतील. आणि ह्या BMC Kherwadi BMCचे मी अभिनंदन करते की ससाने साहेब तुमचं सुद्धा अभिनंदन. हे सगळे टीमवर्क जेवढे पण आपल्या बांद्राचे आहेत तर ह्या सगळ्यांना मी वांद्रेतून मी सगळ्यांना जेवढे असे सहकार्य जेवढे सर्वांनी केलेलं आहे त्यांना धन्यवाद देते. आता तुम्ही म्हणाल सारखं धन्यवाद देते, पण नाही, कारणही तसं होतं, मी स्वतः ते दृश्य डोळ्याने पाहिलं त्याच्यामुळे. आणि ही पोच पावती 10 मिनिटात, कालच्या 10 मिनिटामध्ये त्यांनी सगळं व्यवस्थित केलं आणि पुन्हा आज येऊन ते पूर्ण खोदकाम करून स्वतः ते जाळी काढून पुन्हा लोखंडी जाळी लावलेली आहे. आणि जेवढे तिकडचे जेवढे लोक येऊन जाऊन बघत होते, बोलले की नाही मॅडम, ही 2 महिन्यापासून हे काम रखडलेलं होतं, तर हे 2 महिन्याचं 2 महिने आहे का 2 दिवसाचं आहे मला माहिती नाही, पण फारच सुंदर हे काम झालेलं आहे. तर मी तुम्हाला दाखवते, चलाच नक्की बघूया. आणि धन्यवाद सर्वांना, जेवढे पण टीमवर्क आपले आहेत त्यांना धन्यवाद. आणि सांगायचं म्हणजे असं की काम फार सुंदर पद्धतीने झालेलं आहे, पण मधली जी जाळी जी लावायची असते तर ती जाळी त्या मापाने काय तिथे नव्हती, म्हणून ते बोलले की आम्ही नवीन आता ती जाळी आणून लावणार आहे. तर आता सध्या आम्ही असं लोखंडी झाकण लावलेलं आहे, तर लवकरात लवकर ते सुद्धा साहेब तुम्ही करून घ्या. गुरव साहेब तुमच्याकडे या माध्यमातून माझी रिक्वेस्ट आहे की लवकरात लवकर लोखंडी जाळीसुद्धा आतमध्ये बसवून घ्या, कारण खूप परिस्थिती अशी आहे की ती वर्दळीची जागा आहे, त्यामुळे मी एवढी रिक्वेस्ट करते. तर नक्कीच एकदा तुम्ही ते जाळीसुद्धा बसवून घ्याल ही अपेक्षा, लवकरात लवकर करून घ्यायचा साहेब. आणि आज शनिवार असताना एवढं सहकार्य केलं त्याच्यामुळे धन्यवाद सर्वांना. आणि आता आपला हा व्हिडिओ आपण त्या माध्यमातून सहकारी जेवढे आहेत BMCचे जेवढे कर्मचारी आपले आहेत ते सुद्धा बघा की कशा पद्धतीने काम करत आहेत. सगळ्यांनी शनिवार असून सुद्धा एवढं धावपळीने मस्त असं त्यांनी सुंदर काम केलेलं आहे. तर आपण बघूया आता. आणि ते सुद्धा मला दाखवायचं माध्यमातून म्हणजे कालच्या गोष्टीतनं आज ही पोचपावती आहे आणि हे काम झालेलं आहे, हे आपल्याला लोकांपर्यंत पोचवायला पाहिजे की नाही. BMCचे असे पण आमच्या इथे खेरवाडीमध्ये असे पण आहे की सगळे पदाधिकारी लगेच ताबडतोब सतर्क झाले आणि एका कॉलवरून, एका मेसेजवरून शिंदे साहेबांनी पण एवढी मस्त अशी ॲक्शन घेतले. मला त्याच्याबद्दल शिंदे साहेबांचं सुद्धा कौतुक करावं असं वाटतं. त्यांच्यामुळे मी एवढे जेवढे अधिकारी जे काय आहेत त्यांच्यापर्यंत मी पोचू शकले आणि त्यांनी प्रत्येक वेळी जसे जसे सगळ्यांचे मला त्यांना जसे व्हॉट्सअपला मेसेज येत होते तसे मला ते फॉरवर्ड करत होते. आणि शिंदे साहेब धन्यवाद. असेच सतर्क राहा. आपण आपल्या जेवढ्याही ह्या भागामध्ये असे काही छोटे मोठे काय असं काम असेल तर BMCच्या हद्दीमध्ये असेल तर आपण नक्कीच करून घेऊया आपण. तर मला असं फार बरं वाटलं की जास्त काय मी मोठी एवढी सेलिब्रिटी नसल्या कारणाने मी काय मोठी हे नाही, एक सामान्य नागरिक आहे मी, इकडची रहिवासी आहे बांद्रा खेरवाडी ईस्टची. माझं हे मी इथल्या इथेच राहते म्हणून मला हे सगळं जमवता आलं आणि हे करता आलं. तर धन्यवाद सर्वांना. आणि जेवढे पण टीमवर्क आहेत त्यांनी खरंच मेहनतीने कामं केलेली आहेत, कारण त्या टाकीचं वजन वगैरे मी पाहिलं, ते जे सिमेंट कॉन्क्रीटचे जे सगळं आहे ते फार वजनदार होतं आणि खूप मेहनतीने त्यांनी काम केलं. आणि सगळ्या टीमवर्कचे जेवढे पण आपले BMCचे जेवढे पण टीमवर्क आहेत त्यांचे धन्यवाद आणि सगळे पदाधिकाऱ्यांना धन्यवाद देते. आणि हा व्हिडिओ बघा कशा पद्धतीने काम केलेलं आहे. जय भीम, जय शिवराय. तो सबको मेरा सलाम, जय भीम, जय शिवराय, जय भीम. मैं अभी आपको बता रही हूँ कि यहाँ जो मैनुअल का जो काम हो रहा है, कल अपना कंप्लेंट गया, तो आपको कैसा लग रहा है कि कल का कंप्लेंट की वजह से आज जो काम हो रहा है, कैसा लगा आपको?
अच्छा लगा.
कितने दिनों से काम पड़ा था ये?
तो काफी दिन से पड़ा हुआ था, कोई काम ही नहीं हो रहा था इधर से.
कम से कम 2-2.5 महीने से काम.
2-2.5 महीने से हो रहा.
आज काम हो रहा है.
आज काम हो रहा है, वो भी परमानेंट अच्छा काम हो रहा है.
अच्छा हो रहा है, मतलब आपने तो देखा ना बच्चे लोग कैसे थे.
बच्चे लोग खेलते करते.
आप हमेशा के है ना ऑटो वाले?
हमेशा ऑटो वाले हमेशा के.
हाँ, इसके लिए मैं मतलब कल का कंप्लेंट अपना गया, आज BMC ने और मेन बोला तो BMC के
सांगा तुम्ही.
काय झालं?
हे झालं.
हे जे काम जे झालं कसं वाटलं तुम्हाला आता? आपली एक कंप्लेंट गेली.
चांगलं आहे.
हा.
सुंदर काम झालंय. काम असं व्हायला पाहिजे आणि मेन म्हणजे स्पीड ब्रेकर नाही आहेत कॉलनीत. एक पण स्पीड ब्रेकर नाही आहे. शाळा आहे, कॉलेज आहे, एक पण स्पीड ब्रेकर नाही आहे, एक पण स्पीड ब्रेकर नाही आहे.
स्पीड ब्रेकर नाही आहे ना? तर
स्पीड में लाते
आम्ही आणि गाड्या एवढ्या रफली चालवतात ना बाईकवाले, त्यामुळे जाम टेन्शन होते.
म्हणजे या शाळेजवळ तुम्हाला वाटतं की एक आपला स्पीड ब्रेकर हवा आपल्याला?
शाळेजवळ तिकडे दोन देऊळ आहे, गणपती मंदिर आहे, परत शाळेचा गेट आहे, कॉलेजचा गेट आहे, इकडे कॉलेजचा गेट आहे, एकही स्पीड ब्रेकर कॉलनीत नाही आहे.
आणि मी एक आता मी मला एक त्यांचं म्हणजे BMCचा एक सत्कार करावा असं वाटतं या बाबतीत.
बच्चे आते हैं स्कूल छुट्टी है।
त्यांनी लगेच रिस्पॉन्स दिला आपल्याला.
चांगलं आहे ते.
हा, म्हणजे एका कॉलवर आपलं त्यांनी म्हणजे शिंदे साहेब आले, गुरव साहेब आले, पाटील साहेब आले, ह्यांनी छान छान रिस्पॉन्स दिला.
चांगलं आहे, चांगलं आहे. हो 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 चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे ते, चांगलं आहे, चांगला रिस्पॉन्स दिलाय आणि काम पटकन करायला घेतलं, मग त्यामुळे त्यांचं अभिनंदन आहे.
हा हा आणि पटकन करायला अभिनंदन आहे. चला,
अजून क्या स्पीड ब्रेकर होना है।
स्पीड ब्रेकर मेन आहे, speed breaker madam
speed breaker main आहे. तर ह्या माध्यमातून मी सर्वांना BMC पदाधिकाऱ्यांना सांगते की स्पीड ब्रेकरचा पण तुम्ही लवकरात लवकर
बच्चे छुट्टे ना स्कूल के।
लवकरात लवकर करा, लवकरात लवकर करा.
हे करा, लवकरात लवकर एक स्पीड ब्रेकर सुद्धा बनवावा.
स्पीड ब्रेकरमुळे आहे ना बरेच लहान मुलांची काही शाळा आहे, कॉलेज आहे, गणपती मंदिर आहे, परत मॉर्निंगला
कॉलेज आहे, म्हणजे हा एवढा रूट जो आपला आहे तो सगळा वर्दळीचा आहे.
आणि मेन म्हणजे मॉर्निंग वॉकला म्हातारी माणसं वगैरे जातात ना, त्या रफली गाड्या येतात ना, त्याचं टेन्शन जाम आहे.
हा हा, बरोबर बरोबर, उडवले ना.
त्या दिवशी एका बाईला उडवली तिकडे गणपती मंदिरच्या तिथे.
हा, म्हणजे आपल्याला स्पीड ब्रेकरची पण आता आवश्यकता आवश्यकता.
जरुरी आहे, जरुरी आहे, अत्यंत आवश्यकता आहे आणि लवकरात लवकर
हा, तर साहेब हे आमच्या माध्यमातून हेही सुद्धा तुम्हाला कळवतं, तर नक्की तुम्ही सपोर्ट कराल ही अपेक्षाच आहे, अपेक्षाच म्हणून नाही तर हा आमचा आम्ही इथला आग्रही आहे तुम्हाला.
आग्रह आहे, आमचा आग्रह आहे आणि लवकरात लवकर करावं ते विनंती आहे आम्हाला, ती पण कळकळीची विनंती आहे.
हा हा हा, नक्की. आणि आम्ही माझ्या माध्यमातून Chitra's Food & journeyच्या माध्यमातून मी हे सांगत आहे, कारण हा माझा फील्ड नसला तरी पण मी लहान मुलांना काल पाहिल्यामुळे मी हे तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवला आणि मी आता
जाम त्रास होतो लहान मुलांचा आणि म्हाताऱ्या माणसांचा स्पीड ब्रेकर नसल्यामुळे.
नसल्यामुळे तर हे छानच झालं आता आपल्या.
छानच झालं, त्यांचं अभिनंदन आम्ही करू पाहिजे तर कळलं का?
हा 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 हा, नक्कीच नक्की. चला,
खड्डा आहे हो.
जब काम करने को इतना टाइम लगते है तो सोचो आप फिर.
मॅडम, काय न्यूज द्यायची असेल तर मला जरा नंबर देऊन ठेवा, म्हणजे पाण्याची याची कुठे लिकेज आहे काय वगैरे.
कारण जाळी नाही लावत ते पण मला टाका, नंतर जाळी लावा.
पाडावं लागेल ते, पाडावं लागेल मग.
हे थांब रे, हे जाळी बसून टाका बाळू घे.
हे पुढं आहे.